सुरुवात होते. नंबर 1 ची कुस्ती चालू होते. पैलवान संतोष जगताप शिवनेरी तालीम अकलूज विरोध पैलवान अरुण बोंगार्डे अशी कुस्ती लागलेली. नामदेव नाना वाघमारे दोघांना समज देत आहे. यात्रा कमिटी आता सर्व खाली या, सर्वांनी खाली चला.
दोनच पंच राहतील आखाड्यावर.
आणि जेवढ्या कुस्त्या तेवढे पंच आखाड्यात राहतील. कुस्तीला सुरुवात झालेली. नंबर 1 ची कुस्ती लागलेली. संतोष जगताप हा शिवनेरी तालमीचा पैलवान आणि अरुण बोंगार्डे हा मोतीबाग तालीम कोल्हापूरचा पैलवान अशी कुस्ती लागलेली. अरुण बोंगार्डे हा कागल तालुक्यातला कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान आहे, बानगे गावचा, आणि संतोष जगताप हा पंढरपूर तालुक्यातला सरकोलीचा पैलवान आहे. अशी कुस्ती चालू झालेली. नंबर 1 ची कुस्ती. नंबर 2 ची कुस्ती पैलवान मामा तरंगे विरुद्ध अभि ननवरे अशी कुस्ती चालू आहे. 75,000 रुपये इनामाची. नंबर 1 ची कुस्ती 1 लाख रुपये इनामाची. मारुती मार्कड सरपंच आहे त्या कुस्तीसाठी.
एक नंबरची कुठले?
जबरदस्त मैदान. प्रत्येक वर्षी आणि सालाबाद प्रमाणे भैरवनाथ यात्रा उत्सव कमिटी वडापुरे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेलं मैदान. या वर्षी चांगल्या कुस्त्या जोडल्या, जाहिरात वर्षी कुस्त्या नेमून घेतल्या. खरोखर कुस्त्या जोडण्यामध्ये मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर यांचं फार मोलाचं योगदान मिळालं. अशी कुस्ती लागलेली. 3 कुस्त्या चालू आहे. 3 तज्ञ पंच आहेत. नंबर 1, नंबर 2 आणि नंबर 3. नंबर 3 ची कुस्ती आखाड्यात चालू आहे. भैया डांगे विरुद्ध दीपक पाडोळे, अशोक भाऊ चोरमले पंचायत या कुस्तीसाठी. नंबर 2च्या कुस्तीसाठी मारुती मार्कड सरपंच आहे आणि बोंगार्डे आक्रमण झालेला आहे. पट्याला लागण्याचा प्रयत्न होता बोंगार्डेचा, ते जाणलेला आहे संतोष जगतापने. दरम्यान कुस्ती कडाला गेलेली. तज्ञ पंच आहे नामदेव नाना वाघमारे. 2000 2001च्या दरम्यान शिवनेरी तालमीची स्थापना केली. लोकनेते पैलवान कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे या महाराष्ट्राचे एक महान मल्ल आणि खऱ्या अर्थानं दत्ताप्पांचं निधन झाल्यानंतर तालमीची धुरा नामदेव नाना यांनी सांभाळली. आज अनेक पैलवान तिथं सराव करताय.
तिकडे मारुती मार्कड सरपंच आहे. रंगनाथ मार्कड कुस्ती केंद्र इंदापूरमध्ये उभा केलं. या इंदापूर तालुक्याच्या कुस्तीला व्यासपीठ निर्माण करून दिलं. मारुती मार्कड सरपंच आहेत. इकडे अशोक भाऊ चोरमले, शिरसवडी विघ्नहर्ता कुस्ती केंद्राचे वस्ताद पंचायत, लाल मातीसाठी झटणारे, लाल मातीची सेवा करणारे हे वस्ताद मंडळी पंच म्हणून लाभलेले. येणारी तरुण पिढी निरोगी राहावी, निर्व्यसनी राहावी, सशक्त व्हावी आणि बलशाली व्हावी यासाठी हा खऱ्या अर्थानं अट्टाहास आहे. येणाऱ्या तरुण पिढीला आदर्श मिळावा. आजचा तरुण व्यसन आणि फॅशन या दोन गोष्टींच्या आरी चाललेला आहे. अशा तरुणांना दिशाहीन झालेला आजचा तरुण, येणाऱ्या तरुण पिढीला आदर्श निर्माण करण्यासाठी, येणारी तरुण पिढी बलशाली होण्यासाठी राष्ट्रीय संत आणि दृश्य संत रामदास स्वामींनी गाव तिथं तालमी आणि गाव तिथं हनुमान मंदिर उभा केली. पहाटे 4 वाजल्यापासून लाल मातीत पैलवान घाम गाळायला लागले. रामदास स्वामींची विचारधारणा या महाराष्ट्रात जपली जाते. आणि ही कुस्ती मैदान यात्रा जत्रेची परंपरा कशी चालू झाली सांगतो 2 मिनिटात. हजारो वर्षापूर्वी आपले पूर्वज फक्त आणि फक्त शेती व्यवसाय करायचे. शेतकऱ्याच्या मनाला कुठेतरी 2 दिवस विश्रांती मिळावी, आराम मिळावा, सगळे सोयरे पाहुणे रावळे एकत्र यावे यासाठी यात्रे जत्रेची निर्मिती झाली. ग्रामदैवताची यात्रा, मग यात्रेमध्ये भारुडाचा कार्यक्रम, कीर्तनाचा कार्यक्रम, तमाशाचा कार्यक्रम, देवाचं लग्न अशा विविध कार्यक्रमांचं संयोजन नियोजन केलं जायचं. आणि यात्रेची सांगता करत असताना कुस्त्यांचं मैदान, मैदान आणि यात्रेची सांगता ही आपल्या पूर्वजांनी हजारो वर्षापूर्वी परंपरा घालून दिलेली आणि तीच परंपरा भैरवनाथाच्या या पावनभूमीत वडापुरी ग्रामस्थांनी जपलेली आहे. कुस्ती एकही सुटणार नाही. कुस्ती करा. बोंगार्डे आक्रमण झालेला आहे. संतोष जगतापचा कब्जा घेतलेला आहे. संतोष जगताप किल्ली तोडून निघण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय अनुभवी पैलवान आहे अरुण बोंगार्डे. मोतीबाग तालीम कोल्हापूर, दादू मामा चौगुलेचा पट्टा आहे. कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान आहे. राजर्षी शाहूराजांनी कोल्हापूरला कुस्ती पंढरी बनवलं. इंग्रज सरकारला कडाहीन माणसं पाहिजे होती, पण ताटकलेची माणसं राजर्षी शाहूराजांनी निर्माण केली या कुस्तीच्या माध्यमातून. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच न्यायानं राजाश्रय संपला, लोकाश्रयातून दानदार मंडळी समोर आले आणि लाखो रुपयाची उधळण कुस्तीवरती व्हायला लागली. का जगायचं आणि कशासाठी जगायचं? वा. आणि मामा तरंगे कब्जा घेतोय अभिन नवरेचा. दीपक भैया डांगे, काही घडले नाही. हिंमत असेल तर किंमत आहे. कुस्ती करा, केल्याने होत आहे. बोला.
या कुस्ती मैदानासाठी कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी, इंदापूर पोलीस स्टेशन का बावडा, इंदापूर पोलीस स्टेशन उपस्थित झालेले. पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे कुस्ती, पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे पोलीस खातं. सदरक्ष नायक फल निग्रे नायक हो. आणि संतोष जगतापने कब्जा घेतला. पोलीस डिपार्टमेंट आखाड्यात या. कुस्ती आणि पोलीस खातं लय जवळचं नातं आहे. कोरोनाच्या काळात या महाराष्ट्राला तारलं असेल तर पोलीस खात्याने. माणसातला देव माणूस म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते पोलीस खातं. शहाजी देवकर वडगाव रासाई यांच्या मनाला आनंद वाटून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मी कुस्ती निवेदक युवराज केचे माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस. आणि संतोष जगतापने कब्जा घेतला. एकच्याच एकच्याच. आणि समोरचा बोंगार्डे आहे, सावध आहे, तोही कच्च्या गुरुचा चेला नाही. पैलवान म्हणजे काय? सहसा रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खुराक खाऊन साधू संतावनी राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शुरांना पैलवान म्हणतात. आणि एकच्या कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे यांचा बट्टा संतोष जगताप शिवनेर तालीम विजय झाला. 1000 रुपयाचं बक्षीस पैलवान बाळासाहेब तनपुरे यांच्याकडून संतोष जगतापला आलेला आहे. पत्रकार मित्र नोंद घ्या, संतोष जगताप एकच्या नावावरती विजय झालेला आहे. 1000 रुपयाचं बक्षीस. त्रिमूर्ती केसरी निकालाचे मानकरी पैलवान बाळासाहेब तनपुरे यांच्या.